कार्तिक, मला एक तुझा घोळ कळना.
हा.
ही बकासूर थाळी माझी एवढायला तू JCB आणि मटण लोकाला वाढायला.
खाऊ दे अण्णा लोकाला, काय होतं, काय फरक नाही पडत खाल्ल्याने.
हा.
तो यासारखी यायला नाही पाहिजे फक्त.
अरे पण मला सांग आता, माझं तर सोड, जर माझ्या महागारी जर एखाद्यानं जर एवढी एकट्यानं जर थाळी संपवली तर काय देशील बरं तू?
ही थाळी संपल्या होय?
हा.
ही बकासूर थाळी?
हो.
अरे गळ्यातली चेन काढून थाळी मांडी तो लगेच.
अरे ही तर 22 तोळ्याची आहे की.
अरे देऊन टाकतो, हे खाऊन दे फक्त एक जणांनी दिलीच समज.
बघ बर का.
हा, एक अंगठी बी देतो करून हा.
या.
हा, पिळ्याची अंगठी, ती बी 24 कॅरेट.
मित्रांनो, दम हाय तर लावा ताकद. हॉटेल तोरणा, काय नाद करायचा नाही. बकासूर थाळी संपवायची आणि कंप्लेट 22 तोळ्याची सोन्याची साखळी घ्यायची.